चला, कोण कोण होत आहे आपल्या लाईव्हला जॉईन, त्याला समजेल तुम्हाला सीन दाखवतो. आपण सध्या आता खंडाळा घाटामध्ये पोहोचलो आहे आणि ते एवढं धुकं पडलेलं आहे की समोरचं अजिबात लांबचं काहीही दिसत नाही. ही गाडी साईडला उभा करावं लागते का असं वाटतंय, एवढं वातावरण. फुल फुल धुकं पडलेलं आहे आणि आपण घाटामध्ये पोहोचलेलो आहे सध्या. तर आपल्या लाईव्हला अजून कोणी जॉईन झालेलं दिसत नाही, पब्लिक कोण दिसत नाही, असं धुकं पडलेलं आहे सध्या की बोलू नका. चला, लाईव्हला कोण नवीन कोण जॉईन झाला असेल तर कमेंट करा. कमेंट केल्यानंतर माहिती पडणार आहे की
मम्मीला बुट्टा खायला, मम्मीला बुट्टा खाय.
तर नमस्कार मित्रांनो, आपण खंडाळा घाट पोहोचलेलो आहे. पूर्ण धुकं पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. भावारे असं बाहेरचं लांबून आहे ना, अजिबात काहीही दिसत नाही. गाड्या साईडला पार्किंगमध्ये उभा आहेत. तुम्हाला खंडाळा घाटाचा पूर्ण सीन मी लाईव्हमध्ये दाखवत आहे. इथून खालून उतरलं तुम्हाला काहीही दिसणार नाही, एवढं मोठं पूर्ण धुकं आहे. हो, तो वानर बसलेत खायासाठी. पूर्ण धुकं आहे हो. पूर्ण हे घाट आहे ते पूर्ण धुक्यानं भरलेलं आहे, तुम्हाला काही दिसणार नाही. फुल कमेंट. पूर्ण वातावरण असं आहे की काहीही दिसत नाही खालचं काही पूर्ण घाटामध्ये. चला, हॅलो सरजी, लाईक इमरोजून खान, तुमचं लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे दादा, Anil Mote यूट्यूब चॅनलमध्ये. त्या चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पूर्ण घाटामधला पूर्ण सीन दाखवतो आहे. ते दोघं मग माकडं इकडे खाली भुट्टा खात आहेत, मक्याचे कणसे मराठीमध्ये. पूर्ण बघा, पूर्ण असा सीन आहे ना, पूर्ण साईडचा खाल काही दिसत नाही, पूर्ण धुक्याचं वातावरण आहे, काही म्हणजे काही दिसत नाही. फुल आपण आता खंडाळा घाटामध्ये पोहोचलेलो आहे. इथून आपल्याला दहिसरला जा. और आज दादा, मैं पंढरपुर से हूँ, लेकिन रहता हूँ दहिसर में. अपना ऑटो रिक्शा है, मैं रिक्शा चलाता हूँ. अभी मैं अपना रिक्शा लेके इधर आया हूँ. इधर मैं खंडाला घाट में पहुँचा हूँ यहाँ पे. चलो मतलब थोड़ा लाइव मार देता हूँ 10 मिनट के लिए. जरा थोड़ा बैकग्राउंड जो है पब्लिक के दिखाता हूँ थोड़ा. ये देखो, पूरा पूर्ण वातावरण जे आहे ना, पूर्ण धुक्यानं पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण भरलेलं आहे. मंकी मगडे इकडे दिसते. तर आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करा आपल्याला. कमेंट करा. कमेंट केल्यानंतर माहिती पडेल तुम्ही कुठून बोलताय आणि कमेंट करा. त्या चॅनलला जर नवीन असला. अरे बा, मंकी इकडे आलेला आहे जवळ.
मोबाईल चोरून झाला तर तुला खलास करील.
जवळ.
या बघ.
हो. मग
हातात ठेव, हातात ठेव, खाईल.
राम आरके. अरे, माकडे किती आहेत? माकडे इकडे दादा भरपूर आहेत. दहिसर धनसरी लक्षात. चला, यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. माकडे इकडे भरपूर आहेत.
या बाई मरशील. अरे तुझा भाऊ बघ, भाऊ भाऊ तुझा.
राम आरके. सचिन लष्कर बोलतोय.
भाऊ भाऊ पाहिजे का? तुला बोलतो होतो, अरे कुठे गेलाय?
हा सचिन, तुमचं यूट्यूब Anil Mote यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण खंडाळा घाटामधला तुम्हाला सीन दाखवत आहे. पूर्ण असे एवढे वातावरण टाईट आहे की धुकं पूर्ण बॅकग्राऊंड आणि काहीही दिसत नाही तुम्हाला, फक्त मंकी दिसणार आहे तिथे. जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, टॅप करा आणि सबस्क्राईब करा. मी दादा इकडे खंडाळा घाटामध्ये आहे. उभा राहिलेलो आहे, म्हणजे तुम्हाला जरा वातावरण दाखवून बॅकग्राऊंड. हे तो मंकीने उडी मारली होती, त्याला खाण्याला मस्करी करतायत चोरे लोक. मला दाखवत आहे. कहाँ गए हैं हम? मैं PN दादा, आपका यूट्यूब चैनल में मेरा स्वागत है. मैं इधर खंडाला घाट, अपना पुणे में आगे लोनावाला खंडाला बोलते हैं ना, उधर हूँ. उधर घाट के कोने पे खड़ा रह के मैं आपका लाइव दर्शन दे, बैकग्राउंड का लाइव दर्शन दिखा रहा हूँ आपको सबको. खंडाला घाट पुणे पुणे में आता है दादा. पुन्हा खंडाला लोनावाला घाट है. तो इधर इधर से सीधा मुंबई के लिए निकल जाते हैं. ये घाट बीच में, मुंबई और पुणे में बीच में घाट ही पड़ता है, वही है ये बॅकग्राऊंड. तुम्ही बारामतीच आहे. ओके, thank you दादा. बारामती, मी बी पंढरपूरचा आहे. ईशमॅन गायकवाड, हाय, हॅलो. Anil Mote यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, टॅप करा आणि सबस्क्राईब करा आपल्या.
तुम्हाला बॅकग्राऊंड पूर्ण लोकेशन दाखवत आहे. Thank you दादा आपल्या लाईव्हला जुळल्याबद्दल. मी आता पूर्ण उभा आहे, पूर्ण लाईव्हमध्ये, पूर्ण घाटामध्ये उभा आहे. असे बॅकग्राऊंड आहे, असं वातावरण आहे ना, बघणं एक क्षण लागतो. असं भरपूर वेळा मी गावाला जातो. माझी रिक्षा तिकडे तुम्हाला दाखवतो लांबून. आपल्या रिक्षा त्या साईडला मी उभे केलेले. खूप वेळा जातो पण असं बॅकग्राऊंड कधी बघायला भेटलेलं नाही. आता आता पहिल्यांदाच मी पावसाच्या वातावरणामध्ये आहे ना, पहिल्यांदाच मी गावाला गेलेलो होतो. त्यामुळं हा दृश्य मला पाहायला पहिल्यांदाच भेटलेला आहे. तर खालती जर बघितलं तर पूर्ण काहीही दिसत नाही. फलटण गाडी आहे की बस? नाही दादा, माझी रिक्षा आहे. माझी स्वतः रिक्षा ड्रायव्हर आहे. माझी स्वतःची रिक्षा आहे. मी रिक्षा चालवतो. मुंबईला दहिसरमध्ये राहतो आणि माझं गाव आहे पंढरपूर. मग गावाला पंढरपूरला गेलो होतो. मैं कितना हैंडसम हूँ? नहीं नहीं यार, मेरे क्या हैंडसम, मेरी शादी हो चुकी है, दो बच्चे हैं मेरे. हाँ, मेरा उम्र है 37. दहिसर दौंड नाही, नाही दौंड नाही, दौंड. आता काय झालं, माऊलीची पालखी आणि तुकाराम महाराजांची पालखी निघाल्यामुळे आम्ही फलटण, माळशिरस ह्या मार्गे आपलं लोणंद, शिरवळ, सातारा रोड पकडून या साईडला आलेलो आहे दादा. आम्ही फिरून आलेलो आहे ट्रॉफिक असल्यामुळे, नाही तर डायरेक्ट आमचा नेहमीचा रूट असतो तो बिग वन इंदापूर या साईडून डायरेक्ट येतो तो रोड. आम्हाला जास्त तकलीफ होत नाही त्या रोडनं. हो, पूर्ण आला मंकी आला बघ, मंकी आला, मंकी आला आहे का पूर्ण बॅकग्राऊंड. हा चौथा लागला मंकी किती खक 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 मंकीला त्रास द्यायला लागले ती पब्लिक लोक. हो का सपोर्ट इथं घाटामध्ये मस्करी करतायत चोरे चोरे लोक. त्याला आपल्या चॅनलला जर कोण नवीन जर जॉईन झालेलं असलं तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. इमेज रिजेक्टेड, दौंडला स्टॉप. हा हाय Anil Mote यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आहे ना खंडाळा घाटामधला पूर्ण बॅकग्राऊंडचा सीन तुम्हाला दाखवत आहे. बघा तुम्ही, हा पूर्ण धोकं पडलेलं आहे इथे आणि इथं मंकी खूप आहेत. देखा मंकी तुम्ही बघू शकता इथून लाईव्हला. खालती याच्या खालती पूर्ण घाट आहे, इथून खालती काहीही दिसत नाही दादा. जय श्रीराम, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. हर्षल लेंगरे.
नाही दादा, उडी कशाला मारतोय? इथं मंकी आहेत, बघतोय मी, बॅकग्राऊंड दाखवतोय तुम्हाला. मी सध्या साईडला याच्यापासून मी किती लांब आहे बघा. हा घाट आहे ना, तिथून कमीत कमी मी 20-25 फूट लांब आहे दादा. हा, पूर्ण लांब आहे. मी तुम्हाला फक्त एक लाईव्ह दर्शन दाखवतोय तुम्हाला. खंडाळा मला कधी मी 7 वर्ष झालं तुम्हाला असं कधी बघायला भेटलेलं नाही. मी पहिल्यांदाच एवढा लांब एवढं दर्शन मला असं बघायला भेटलं आहे. छान व्ह्यूज. Okay, thank you. तर आपल्या चॅनलला जर नवीन जॉईन झाला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा मित्र 40 वर्षाचा झाला, नाव पिंटू, लग्न केलं, नोकरी करत नाही, पोरगी काढली. फक्त तुझं माझं सगळं माझ्या बापाने करून देणं, घर बापाने बांधून त्याला सगळं बापाने, पोरगी तुम्ही काढून काढली, नुसता जावई. हेमराज मतलब मगधंदा खंडाळा द्या खत्री. ओके. ही नमस्ते, आपण कुठून आहात? मी सचिन काळे, मी पंढरपूरचा आहे, पण राहायला मी दहिसरला आहे सध्या. मी निघालेलो आहे आपली रिक्षामध्ये. मी खंडाळा घाटामध्ये पोचलो आहे. ती खंडाळा घाटामधलं तुम्हाला लाईव्ह लोकेशन दाखवलेलं आहे दादा. दिला तर सबस्क्राईब करतो. मंकी आलेला आहे बघा तुम्ही, तुम्हाला दिसतंय मंकी. तर तुम्ही बघितलं, आपण खंडाळा घाटामध्ये लाईव्ह चालू केलेली आहे. ओम, मी इंदापूरचा आहे. ओके सचिन काळे, मी इंदापूरवरूनच दादा मी पुढे जातो. पण आज मला तिकडून फलटण मार्गे यावं लागलं, कारण की माझी रिक्षा असल्यामुळे इंदापूर मार्गे यायला आपल्या माऊलीची पालखी निघालेली होती त्या साईडनं, तुकाराम महाराजांची. तिकडे ट्रॉफिक खूप होतं. मी फलटण, लोणंद, शिरवळ मार्गे सातारा रोड पकडून मुंबईला रवाना झालेलो आहे या साईडनं. चला, आपल्या चॅनलला जर कोण नवीन जायला असलं तर कमेंट करा. चला, रेणू कृष्णोला वॉक, हाय. अनिल मोठे तुमच्या अर्पित सचिन पालखी, सचिन काळे पालखी आहे. हां, पालखी असल्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. पालखी असल्यामुळेच आम्ही फिरून आलेलो आहे. आज मेरा happy birthday, happy birthday Arpit Lahane, mister Arpit Lahane. माझ्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नाम का एक बार आज ज्येष्ठ मधून. हॅलो भैया, हॅलो जशन गुमितवाला. Okay, hello, hi. Anil Mote YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला एक खंडाळा घाटाचं लाईव्ह लोकेशन दाखवत आहे दादा. तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता. हे लोक लहान हे मंकीला मक्याचे कणसे देताना बघितले. ते आलाय मक्याचे कणसे खाण्यासाठी. हे देखो, बघा, मक्याचे कणसं घेतलेलं हे बघा तुम्ही लाईव्ह मध्ये.
हो, मी नेहमीच इथून हमेशा माझं कंटिन्यू 7-8 वर्ष झालं येणं जाणं आहे. पण मला असं बॅकग्राऊंड कधी बघायला भेटलेलं नाही. पावसाळ्यात जास्त करून येत नसतो मी. त्यामुळे पहिल्यांदाच मला एवढं जास्त लोकेशन एकदम बघण्यासारखं भेटलेलं आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण लोकेशन. खंडाळा, खंडाळा, श्रीवल खंडाळा. हे बघा. बघा, चोर मस्करी करतायत मंकीची मक्याचे कणसं देण्यासाठी. असं करून हे 100 भरे हजार. चला, आपल्या चॅनलला जर कोण जर नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असंच लाईव्हवरती कुठे जर आपली रिक्षा आहे, कुठे गेलो तर बॅकग्राऊंडचं लोकेशन तुम्हाला शेअर करत जाईन, दाखवत जाईन. तुम्ही बघू शकता पूर्ण खंडाळा घाटामध्ये पूर्ण आणि पूर्ण धोक्यानं भरलेलं पूर्ण खंडाळा घाट आहे. खालते काही दिसत नाही, लांबचं काही दिसत नाही. इथं फक्त तुम्हाला मंकी भरपूर दिसत आहेत. माकडांना आपण नाही, आपण लाईव्ह चालू केलेलं आहे. दुसरी माणसं तकलीफ देतात, आपण काही करू शकणार, त्यांना काय बोलणार आहे. मस्करी करतात. चोरी लोक इथं फिरायला आलेले आहेत, त्यामुळे आपण त्रास देत नाही दादा. किरण पवार, तुमचं यूट्यूब चॅनल Anil Mote YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. असंच आम्हाला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला नवीन नवीन ठिकाणी गेल्यानंतर नवीन नवीन तुम्हाला लाईव्ह लोकेशन दाखवण्यात येईल. असंच बॅकग्राऊंडमध्ये आपल्या रिक्षा असल्यामुळे आपण कुठेही जाऊ शकतो. आपल्याला काही कोणाचं बंधन नाही, काही नाही. गेल्यानंतर तुम्हाला लाईव्ह लोकेशनमध्ये असेच नवीन नवीन बॅकग्राऊंड बघता येईल. वन विभाग पुणे, किरण, ओके. वन विभाग पुणे, ओके ओके ओके. असू द्या. तर चला, मला आता मी इथून मला दहिसरला जायचं आहे. मला जायचं लांब आहे, तर मी दहिसरला जाणार आहे. माझी रिक्षा आहे, मला टाईम होतोय. मला पावसाचं वातावरण आहे. मी फक्त म्हणलं एक 10 मिनटं वातावरण लाईव्ह घ्यावं म्हणलं. ते तर थोडं वातावरण निवळलं आहे. बघा धोक्याचं कसं वाटतं बॅकग्राऊंडचं वातावरण. नमस्कार दादा, नमस्कार एव्हरीवन. हाय दादा, नमस्कार. प्रेश जाधव, हां, अनिल मोठे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही. चला, मी आता इथून, हाय दादा नमस्कार. चला, मी निघतो आता इथून. लाईव्ह माझं बंद करतो आहे, मला जाण्याचं आहे. हां, चला, खूप छान आहात दादा. ओके. स्वाती अंगले, खूप छान. ओके, thank you, धन्यवाद. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, टॅप करा. असंच आपल्याला सपोर्ट करत राहा आता. नमस्कार स्वातीताई, चला, मी आता इथं लाईव्ह माझं थांबवत आहे. मला जायला उशीर होतोय. मला दहिसरला जायचं आहे. मला अजून इथून कमीत कमी 3-3.5 तास लागणार, ट्रॉफिक लागतंय, त्यामुळे उशीर होतोय. चला, मी निघतोय आता इथून.